नमस्कार. आजचे पंचांग पंचवीस नोव्हेंबर सोमवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: मोड आलेले मूग खाण्याचे फायदे, ब्लड ग्लुकोज कमी करण्यास मदत करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया चांगली राहण्यास मदत करते, तजेलदार त्वचेसाठी उपयोगी ठरते, पोटदुखीपासून आराम मिळतो. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक पंचवीस नोव्हेंबर वीसशे चोवीस दिन सोमवार शकसंवत एकोणीसशे क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा बावन्नला तर सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठला, चंद्रोदय सव्वीस नोव्हेंबरला सकाळी दोन अडतीसला तर चंद्रास्त दुपारी दोन सतराला. मास कार्तिक पक्ष कृष्ण, तिथी दशमी सव्वीस पर्यंत, सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सकाळी एक वाजून एक मिनिटापर्यंत, त्यानंतर एकादशी सुरू होईल. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी जे सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सकाळी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आहे. योग विष्कंभ जे दुपारी एक वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. करण वणीस अकरा एकोणीस पर्यंत आहे. त्यानंतर विष्टीकरण सुरू जे सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सकाळी एक वाजून एक मिनिटापर्यंत राहील, त्यानंतर बवकरण सुरू. चंद्रराशी कन्या, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. brahmamuhurta शुभ समय सकाळी पाच नऊ ते सहा वाजेस्तोवर, विजय मुहूर्त दुपारी दोन सतरा ते तीन एक पर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच सत्तावन्न ते सहा तेवीस पर्यंत. राहुकाळ सकाळी आठ पंधरा ते नऊ एकोणचाळीस पर्यंत, गुलिक काळ दुपारी एक एकोणपन्नास ते तीन बारा पर्यंत, यमगंड दुपारी सकाळी अकरा रात्री अकरा दोन ते दुपारी अकरा दोन ते दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya पंचवीस नोव्हेंबरचे काय दर्शवते ते बघूया. मेष राशी, नवीन काम सुरू करण्यात अडथळे येतील, पोटदुखीची तक्रार असू शकते, मुलांबाबतच्या जबाबदाऱ्या पार पाडा, आपल्या चुकांसाठी माफी मागायला अजिबात संकोच करू नका, कमिशन संबंधित कामात फायदा होणार नाही. दुसरी रास वृषभ, प्रेम संबंधामध्ये सजावटीकडे लक्ष द्या, भूतकाळातील नकारात्मक गोष्टी तुमच्यावर पुन्हा वर्चस्व गाजवू शकतात, सोशल मीडियावर वेळ वाया घालू जाऊ शकतो, लोक तुमच्या सहकार्याची आणि भावनांची कदर करत नाहीत, तणाव टाळण्यासाठी योगा आणि ध्यान करा. तिसरी रास मिथुन, आज दिवसाची सुरुवात चांगली होणार नाही, कोणाचीही दिशाभूल करू नका, तुम्हाला व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते, आईच्या तब्येतीची काळजी घ्या, वजन आणि दैनंदिन दिनचर्येबाबत काही समस्या निर्माण होतील. चौथी रास कर्क, नोकरीत स्थान बदलण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत धर्म आणि अध्यात्मावर चर्चा करू शकता. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचा समन्वय चांगला राहील. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पदे मिळतील. व्यवसायात मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. पाचवी रास सिंह, तुमच्यासाठी काळ खूपच अनुकूल आहे. प्रेम संबंधामध्ये परस्पर विश्वास आणि आदराची भावना वाढेल. आज तुमची आज तुम्ही खूप व्यस्त असणार आहात. तुमची कार्यक्षमता वाढेल. वाद मिटल्यानंतर मन प्रसन्न राहील. दातदुखीची तक्रार असू शकते. सहावी रास कन्या, जोखमीच्या कामात रस घ्याल. घरामध्ये पूजेचे आयोजन करता येईल. आर्थिक बाबींसाठी दिवस अतिशय शुभ आहे. शरीरात अशक्तपणा येऊ शकतो. मनात वाईटाची भीती राहील. तुमच्या काही योजना लीक होऊ शकतात. तूळ राशी भविष्य, सातवी रास, विषाणूजन्य तापाचा त्रास होऊ शकतो. दाखवण्याच्या प्रक्रियेत तुम्ही स्वतःचे नुकसान करता. खूप आज खूप आरामात राहा. जास्त कामाचा भार उचलणे फायदेशीर नाही. यामुळे तुमचे काम चांगले होण्याऐवजी बिघडू शकते. वृश्चिक राशी भविष्य, आठवी रास, व्यवसायात ग्राहकांची सोयीची काळजी ग्राहकांच्या सोयीची काळजी घ्या. सार्वजनिक जीवनात तुमचे नाव वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. नवीन योजना सुरू करू शकता. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. नववी रास धनुराशी, वैवाहिक संबंधात जवळीक वाढेल. आज तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. आर्थिक बाबींसाठी दिवस अतिशय शुभ आहे. सहकाऱ्यांसोबतचे तुमचे नाते अति घट्ट होईल. नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तंत्रज्ञानात खूप रस घ्याल. दहावी रास मकर, शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल. मनोरंजक सहलीचे योग आहेत. मित्रांसोबत चांगला वेळ जाईल. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. अनावश्यक गुंतागुंतीमुळे तुम्ही तुमच्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाही. महत्वाची कामे दिवसाच्या सुरुवातीलाच करा. कुंभ राशी भविष्य, अकरावी रास, घरातील वातावरण थोडे उदासीन असू शकते. नोकरीच्या ठिकाणी काही लोक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. अपचन आणि उलट्यांचा त्रास होऊ शकतो. कर आणि महत्वाच्या कागदपत्रांमुळे तुम्हाला काही अडचणीचा सामना करावा लागेल. मित्रांकडून मदत मिळणार नाही. पुरेशा प्रमाणात पाण्याचा वापर करा. मीन राशी, बारावी रास आणि शेवटची रास, आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका. बुद्धिमान लोकांचा सहवास लाभदायक ठरेल. वैवाहिक जीवन सुखमय होईल. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कर्ज घ्यायचे असेल तर आजचा दिवस योग्य नाही. नोकरदारांचे उत्पन्न वाढेल. अधीनस्थ कर्मचाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दाचे असतील. तर एवढे बोलून मी आजचा राशी भविष्य हा भाग इथे संपवितो. माझे साप्ताहिक राशी भविष्य हे काल मी प्रदर्शित केले आहे चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर करिता. हे एक आठवड्याचे मार्गदर्शन असते, ते देखील तुम्ही बघू शकता आणि त्याचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.